Hello everyone, welcome to my channel Aditi's corner. तर मी जाणार आहे आता वाढदिवसाला, म्हणजे माझ्या पुतणीचा वाढदिवस आहे. तर मी त्या वाढदिवसाला जाणार आहे. तर तुमच्यासोबत मी पूर्ण ब्लॉग शेअर करणार आहे. तर तुम्ही तो ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघावा. आणि शिवांश आधी समोर गेलेला आहे, आता मी पण जाणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा.
तर इथे मी आलेली आहे वाढदिवसाला. एंट्री केल्याबरोबर छानसं असं डेकोरेशन दिसते आणि विधीच्या मैत्रिणी पण आलेल्या आहेत आणि मला बघून ती काय म्हणते बघा. तर असा काही केक होता विधीच्या वाढदिवसाचा. तिचं नाव अनया केकवरती आहे, तुम्ही बघू शकता. पण तिला आम्ही लाडाने घरी विधीच म्हणतो. तर असा काही केक आहे. तर इथे विधीला आता औक्षण करणं सुरू होतं. तिचे बाबा तिला औक्षण करत होते, सोबतच फोटोशूट पण चाललेला होता. त्यानंतर घरच्या सगळ्यांनी तिला औक्षण वगैरे केलं. माझे सासू सासरे यांनी. ह्या आहेत माझ्या जाऊबाई, म्हणजे विधीच्या आई. त्याच्यानंतर ती बघा कशी टीका लावते परत. तिला एकदा सांगितलेलं होतं घरच्यांनी की तुला जर कोणी टीका लावला तू पण परत टीका लावायचा. तर औक्षण वगैरे करून एका इकडे सुरू होतं, पण मुलांचं चालू होतं TV बघणं, कारण TV त्याच्यासाठीच लावून दिलेला होता की मुलांनी गोंधळ नाही करायला पाहिजे म्हणून. तर आता मी औक्षण करत होते विधीला. शिवांशचं तरी पण TVच बघणं सुरू होतं. तर सोबतच आमच्या अहोंचा फोन पण आलेला, कारण ते घरी नसल्याकारणाने व्हिडिओ कॉलवरती जास्त बोलणं होतं. तर ते पण विधीला विश करत होते. कटिंग करायला घेतलेला, कॅन्डल लावलेली होती. आणि त्याच्यानंतर इथे बघा विधीचे काही फ्रेंड्स आहेत, तर ते पण इथे छान असं बर्थडेचं गाणं म्हणत होते. तर त्यानंतर आता इथे केक कट करायचा होता. तर विधीने केक कट करायला घेतलेला, पण तिला म्हटलं थांब थांब, सर्वजण राहिलेत यायचे, आई बाबाला येऊ दे. आणि त्यानंतर इथे तिचे आई बाबा आले, बघा शिव आहे. तर इथे सगळ्यांनी मिळून केक कट केला आणि विधीला थोडासा खाऊ घातला, त्याच्यानंतर शिवांशला खाऊ घातला आणि इथे आमच्या छोट्या राजकुमाराला खाऊ घालणं सुरू होतं. तर त्याची मस्तीच सुरू असते. त्यानंतर विधीला शिव केक खाऊ घालत होता आणि स्वतःही खात होता, स्वतःच्या गालालाही लावून घेत होता तो. त्याला गालाला केक लावायला खूप आवडतं. तर आमच्या इथे केक म्हणजे बड्डे असल्यावर कॅन्डल कोणी म्हणजे जे काही दिवा कॅन्डल असते, मेणबत्ती असते, त्याला फुंकर कोणीही मारत नाही खरं तर. तुमच्या इथे पण असंच असतं का? नक्की कळवा. आणि हे बघा, इथे आर्यशचा केक खाणं सुरू होता. तर या ठिकाणी थोडासा नाश्ता केलेला होता, पोहे होते गरम गरम आणि थोडीशी सोनपापडी होती. तर इथे मुलांना आम्ही दिली, तर मुलं खात होते बघा, TV बघत बघत खूप छान असं एन्जॉय करत होते.
तर कसा वाटला मंडळी तुम्हाला आजचा बर्थडे स्पेशल व्हिडिओ ब्लॉग? तर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं खुश रहा, आनंदी रहा आणि हसत रहा. बाय. तर असा काही झालेला आहे वाढदिवस आमचा. Thanks for watching. Bye.